महाराष्ट्र ग्रामीण बँकेमार्फत महिला बचत गटांना पाच कोटी रुपयांचं आज कर्ज वाटप हा एक महत्त्वाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँकेने वेगवेगळ्या शासकीय योजनांमध्ये नेहमीच एक आघाडीची बँक म्हणून भूमिका बजावलेली आहे आणि आतासुद्धा एक फार चांगला कार्यक्रम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेला आहे. बचत गटांचं सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये खूप चांगलं जाळं आहे आणि फार चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक बाबींमध्ये बचत गट आपले काम करत असतात. अशा कार्यक्रमांमुळे त्यांना एक नवीन उभारी मिळण्यास चांगल्या प्रकारे मदत होईल.
आजच्या या कार्यक्रमाच्या संदर्भाने आपली काय प्रतिक्रिया?
सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त, जयंती जरी उद्या असली तरी जय उद्याच्या निमित्ताने प्रत्येक गावागावांमध्ये कार्यक्रम असतात, म्हणून आम्ही आज एक महिला बचत गटांचा कर्ज वाटप मेळावा आज इथे ठेवलेला होता. तसेच आम्ही काही उद्योजकांना पण इथे कर्ज दिलेत. जवळपास दोनशे पंचेचाळीस महिला बचत गटांना आज आम्ही कर्जाचे सँक्शन केले प-, पाच कोटी आम-, रुपयांचे. आणि काही उद्योजकांसाठी पण P M F M E scheme, Mudra scheme याच्या अंतर्गत पण आम्ही अजून एक तीन एक कोटी रुपयाचे आज सँक्शन देतो. असं आहे.
किती किती महिलांना दिलं?
दोनशे पंचेचाळीस बचत गट म्हणजे जवळपास तीन हजार महिला ब-, महिला याची या दोनशे पंचेचाळीस बचत गटांमार्फत, अ, होतील कव्हर.
सर, किनवट आणि माहूरसारख्या आदिवासी भागातील बचत गटांना काय विशेष आर्थिक सहाय्य करण्यात आलं?
नेहमीच बँक कटिबद्ध आहे. आजच इथे आता एक जे किनवटचं जे शाखेचं आहे किंवा किनवट गावामधलं जे बांबूचं जे शॉप आहे, बांबूचं जे बांबूपासनं बनवणारे जे प्रॉडक्ट्स आहे त्या बचत गटांसाठी किंवा अजून पुन्हा अजून काही नवीन लोकं त्यांना आम्ही ऑलरेडी कर्ज दिलेलं आहे, परंतु अजून काही पुन्हा अजून काही लोकांना जरी कर्ज पाहिजे असतील या उत्पादनासाठी, खरोखर खूपच सुंदर आणि खूपच छान उत-, उत्पादनं ती आहेत जी की एक मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे विकल्या जाऊ शकतात. तर आम्ही नेहमीच तिथे बचत गट असो किंवा दुसरे काय उद्योग उद्योगामार्फत असो, कुठल्या पण गव्हर्नमेंट स्कीम असो किंवा याच्यामार्फत आम्ही कर्ज देऊ.